आदरणीय दादा पवार साहेब यांचं आताच मार्गदर्शन झालं ते राज्यातल्या पाच सहा खात्याचे राज्यमंत्री आमचे सहकारी आदरणीय इंद्रनील नाईक साहेब जिल्ह्याचे आमचे ज्येष्ठ नेते भास्करजी पटेल सद्ग माजी मंत्री आणि शेजारच्या मतदारसंघाचे आमदार आमचे सहकारी मित्र संजय बनसोडे साहेब दुसरे आमचे ज्येष्ठ सहकारी आणि पूर्ण मराठवाडा विभागाचे आमदार विक्रमजी काळे साहेब युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाचे अध्यक्ष आमचे सहकारी सुरेश दादा चव्हाण आपले विभागाचे माजी आमदार अविनाश रावजी राठेसाहेब नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहनरावणा आंबर्डे दुसरे आमचे जे सहकारी माजी आमदार महम प्रकाशजी कोकर्णा बेचाळीस वर्षापासून जिल्हा परिषदेमध्ये सदस्यांनी विविध पद बुसवलेले आमचे सहकारी व्यक्त पाटील कोजेगावकर प्रशासकीय सेवा से स्वरूपी झालेले या भागाचे नेते ने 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 रामदास पाटील सुमटनकर आमच्या भगिनी चित्राताई लुंगारे विनंदाई खगावकर प्रवीण पाटील चिखलीकर दुसरे आमचे सहकारी माधवरावजी पावडे वसंतराव सोगावे दिलीपराव धर्माधिकारी बाळासाहेब पाटील धावणगावकर जीवनराव बोगरे मुक्तेश्वरराव बोंडरे या तालुक्याचे अध्यक्ष भाऊरावजी कदम बाराडीचे आमचे हनुमंतरावजी वाडीकर मंचावर उपस्थित वेळ्यावर सर्वांच्या नावाचा हो, उल्लेख करणारे सर्वांची माफी मागतो आज ज्यांचा प्रवेश झाला झाला ते सुधातराव नाईक साहेबांचे नेहणे शिर्षीरावजी चव्हाण साहेब दुसरे आमचे सहकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुचंद भाऊ चव्हाण अमोल चव्हाण प्राध्यापक उदय चव्हाण सुरेश पाटील पाळेकर नीरव पाटील हग्राव जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संतोजी राठोड दिलीपराव कोघे यांनी आज कशा कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं की माझे तरुण सहकारी जिल्हा परिषदेचे माजी सभापती स्वभीव चव्हाण जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष वैशालीताई चव्हाण तेजक चव्हाण रोमाशु चव्हाण सर्व चव्हाण परिवारातील सर्व सन्मान्य सदस्य ज्यांच्या ज्यांच्या नावाचा प्रवेश केलेला उल्लेख राहिला कारण यांनी खूप मोठी होती त्यांना मोठ्या मंचावर या ठिकाणी प्रवेश दिलाय ज्यांना हाते आपण दस्ती टाकू शकलो नाही त्या सर्वांचा प्रवेश त्यानंतरगावकर साहेब घाटे साहेब या ठिकाणी उपस्थित होऊन करणार आहे त्या सर्वांचा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो कारण हा आपला या जिल्ह्यातला तिसरा दौरा आहे आणि आता सगळे ते मेहुणे राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये यायला यापूर्वी अशोकराव चव्हाणांचे मेहणे ख साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आता सुधाकर नाईक साहेबांचे मेहुणे केशव चव्हाणांचा प्रवेश होतोय माझे नेमणे शिल्लक राहिले त्यांन्नईकडे दिवसामध्ये आपण राष्ट्रवादीमध्ये येऊ आज प्रवेश होण्याचं वैशिष्ट्य असं की अशोकराव चव्हाण पुतणे आणि नांदेड बारा महानगरपालिकेचे नगरसेवक प्राध्यापक उदय चव्हाण यांचा प्रवेश होतोय या भागाचे माजी आमदार किशनरावजी राठोड यांचे नातू संतोष राठोड यांचा प्रवेश होतोय या प्रवेशाला आगळं वेगळं महत्व आहे आणि या प्रवेश वेळेच्या निमित्तानं आपण आम्हाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे मी त्रास आधीच बोलणार नाही कारण घरे लोकसाहेब घाटे साहेब सद्ध साहेबांनी आणि आपली भूमिका या ठिकाणी मांडली पण मी आपल्या सर्वांच्या तापतीवर आपल्या सर्वांच्या विश्वासावर दादा एक या ठिकाणी शब्द देणार आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर एक चा पक्ष झाले मी कार्यक्रमामध्ये दादाना विनंती केली होती की दादा परत आम्हाला दोन वेळ असेल किमान आपण वेळ दिली पाहिजे आणि दादानी ती मान्य केली पण आजच्या कार्यक्रमात दादा तुम्हाला परत एकदा विनंती करतो की आणखी दोन आम्हाला वेळ लागणार मी कार्यक्रम ठेवलेला नाही या दिवशी माझ्या मतदारसंघात सेवाचा कार्यक्रम होईल तर जेवढे सभेला लोक उपस्थित राहतील त्यांच्या सगळ्यांचा प्रयत्न कारण गेले अनेक वर्ष तीस पस्तीस वर्षापासून ग्रामपंचायत जिल्हा परिषद साखर कारखाना मध्यवर्ती बँक विधानसभा आणि लोकसभेच्या माध्यमातून जी काही मी काम केली जे काही सर्व समाजामध्ये नाते जोडली सर्व लोकांचा प्रवेश राहिलेला त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अनेक प्रवेशाचे सोय घ्यायचे आणि अतिशय मोठ्या उत्साहाने आमच्या जिल्ह्यातील लोक म्हणजे की दादा घेऊन आम्हाला प्रवेश झाले मी काल ते आमच्या तीन चार माजी नगराध्यक्षाला भगावकर साहेबांनी आम्ही बोलत असलो त्यांना आम्ही विनंती केली की आपण बारावीच्या कार्यक्रमामध्ये प्रवेश केला पाहिजे त्यांनी सांगितले की बाळाला जेवढी पब्लिक आहे नर्सीला जेवढी पब्लिक होती तेवढीच पब्लिक आम्ही आलो होतो पण दादाला तुम्ही आमच्या गावात घेऊन आलं पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह काही लोकांचा आहे त्यामुळे लोकांना असं वाटायला लागलं की आपल्याकडे बोलण्याचा दृष्टिकोन लोकांचा असा आहे की बोले पैसा चाले आता या महाराष्ट्रामध्ये नेता कोण तर त्याचं नाव अजितदादा पवार आहे हे च महाराष्ट्राने गांधी दिले त्यामुळे प्रत्येकाला असं वाटते की दादांच्या नेतृत्वात आपण काम केलं पाहिजे म्हणून ही सगळी मंडळी जरी आम्ही पुरावात असलो आपले कार्यकर्ते म्हणून मी भेटत असलो माझ्या नावाचा उल्लेख जरी झाला तरी माझ्या पाठी माझा दादाचा आशीर्वाद आणि दादाची ताकद आहे आणि त्यामुळे लोकांना असं वाटते की आपलं सहज काम होऊ शकतं आणि दादा मी अतिशय सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे चोवीस तास <स्था> माझ्याकडे दुसरा कुठलाच धंदा नाही तुम्ही मला एकदा विचारलं होतं की तुमचं व्यवसाय का माझा व्यवसाय काहीच वडील पाठी जे जमीन आहे तेवढी जे मेहरबानीची एक गुंटाई जमीन मी विकली नाही तेवढी जे गुटला कुटुंबाचे माझ्या आहे किंवा माझी मी सामान्य कुटुंबाचा कार्य करतात पण माझं काय म्हणतात त्याला सच्यानं नशीब मेले मला माहिती जन्मला समज संघ कोणासोय अख्या जिल्ह्याला माहितीये त्यांच्या नावाची पण मी माझ्या आयुष्यामध्ये कधी झोपलो नाही आणि मरेपर्यंत झुकणार नाही भूमिका माहितीये दादा सर काही नेतृत्वामध्ये मी दादाला गाडी देताना म्हणाल की मी लोकसभा का आणली त्याचं अतिशय उत्तम उदाहरण दादाला देण्याचा प्रयत्न केला मी त्यांना हरवून लोकसभा जिंकली आणि त्यांचा प्रवेश झाला मी लोकसभा त्यांच्यामुळे हाती असणार पण लोकांना आवडलं नाही पण बरं झालं मी लोकसभा हायली तुमच्या नेतृत्वात काम करायला संधी मिळाली नाही तर मी लोकसभा घेतली असते अशा नेत्यांना घेतलो असतो अशी परिस्थिती निर्माण मी लोकसभेचा खासदार म्हणून त्या भागामध्ये अनेक काम करण्याचा प्रयत्न केला त्या भागामध्ये अनेक देवस्थान आहेत अनेक गटसंस्थाने येवती सरकार मठ संस्थान असेल कमलूर सरकार संस्थान असेल बेटमोगऱ्याचं संस्थान असेल खानेगावचं संस्थान असेल या सगळ्या संस्थांना मोठ्या प्रमाणावर भीती मिळवून देण्याचं काम लोकसभेचा सदस्य म्हणून मी त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचं आवाज उल्लेख मी या ठिकाणी प्रकल्पाच्या संदर्भात महायुतीचा सरकारचा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिनंद अभिनंदन करणार आहे एकोणचाळीस वर्षापासून प्रलंबित असलेला प्रकल्प आपल्या काळामध्ये मार्गी लागला मी लोकसभेचा लोकसभेचा सदस्य असताना केंद्राकडे हा प्रकल्प घेऊन केंद्राने मोठ्या हो प्रमाणात निधी दिला पाहिजे असा प्रयत्न केला पण दुर्दैवानं मला येणार नाही पुढच्या निवडणुकीमध्ये हरलो परंतु आज महायुतीचं सरकार आलं आणि या महायुतीच्या सरकारने आपल्या नेतृत्वामध्ये देखील धरणाचं काम सुरू केलं त्याबद्दल सर्व जनतेच्या मताने या ठिकाणी मला वाटून घे गेल्या अनेक वर्षापासून उदगीर देशो असल्याचा प्रश्न माझ्या माहितीप्रमाणे वीस पंचवीस वर्षापासूनची ही मागणी सातत्यानं पुढे येत होती की लोक देतोच नाही यायचं असल्यावरती परंतु आता ते गडकरी साहेबांच्या पाठीमागे आणि रुग्ण देऊ रस्ता पूर्णच्या पूर्ण मंजूर केला तीनशे के छप्पन कोटी रुपयाचे टेंडर उपलब्ध झालं आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या कामाचे सुरुवात झाला आहे ते काम करण्याचे ठाके माझ्या ठाकरे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निमित्ता नागपूर रेल्वेच्या संदर्भात मी मागच्या सभेमध्ये बोललो की रेल्वेमध्ये पाच वर्षात तुमचा खासदार म्हणून प्रताप कागदांनी जेवढी कामगिरी केली मागच्या तीस वर्षामध्ये कुठल्या शहरात रेल्वेच्या दे संदर्भात ही कामगिरी केली सात वर्षामध्ये अनेक प्रकल्प मार्ग त्यामुळे दोन मुखे आणि नातुता प्रकल्प झाला पाहिजे नाणे नातुर्ता प्रकल्प झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला आणि अश्विनी वैष्णव साहेबांनी सांगितलं की हा शेवटचा सर्वे नाही याच्यानंतर कुठलाही सर्वे वगैरे होणार नाही आणि या सर्वेच्या माध्यमातून त्या रेल्वे काम केलं जाईल ही भूमिका घेतली आणि हे काम करण्याचं ठक्य मला त्या निमित्तानं मिळालेलं आहे खूप गोष्टीचा मला उल्लेख करायचा आहे डोंगरा भाग आहे आता आणि तसा हा पुन्हा भाग आणि उद्या होणारा लिंगिका जो कनेक्शन सोडला तर समना आणि मुखळ हा डोंगरा परिसर आहे मोठ्या प्रमाणात जे काही या भागामध्ये आहे दादा माझी एकच विनंती राहणार आहे की या परिसरामध्ये आम्ही सत्तेत असताना एकही उद्योग आणू शकलो नाही पण नांदेड जिल्ह्यात एक प्रकल्प वापरू शकलो नाही पण आपल्या पण आम्हाला अपेक्षा आणि मुख्य तालुक्याच्या ह्या तरुणांच्या खात्याला काम लावायचं असेल तर एखादा मोठा उद्योग या तालुक्यामध्ये आणण्याची आवश्यकता आहे आणि ते काम आपल्या माध्यमातून होईल अशा पद्धतीची अपेक्षा निमित्ताने खूप गोष्टी बनण्यासारख्या परंतु दादाला पुढे जायचे पुढचे कार्यक्रम आहेत शहीद जवानाच्या घरी दादा भेट द्यायला जात आहेत आणि त्यामुळे दादांच्या काळ उभा राहणार नाही परंतु आपल्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की आपल्या सभासद गोंदीचं काम अतिशय मोठ्या गतीने सुरू आहे दादा कि एक लाख एकतीस हजाराचा टप्पा नांदेड दिल्याने पार केलेला आहे आणि पाच लाखाचं टार्गेट सभासद ग्वनीचं आम्ही ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे आपल्याला निघाली दाखवून सभासद नोंदणीचं केलेलं आहे त्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये कॅम्प लावून घरोघरी जाऊन सभासद द्वणीचं काम करू आणि राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर एक चा पक्ष करू एवढे त्या ठिकाणी सांगतो आणि आदरणीय श्री शहराव चव्हाण साहेब चव्हाण साहेबाच्या सोबत ही जी मंडळी हा ज्या पक्षामध्ये आहे आमचे भरणारे वय घरीच राहिले त्यांना वय नाही जिल्हा माझी सदस्य आहेत मी आपल्या सर्वांना स्वागत करतो आणि दादांच्या वतीनं त्या ठिकाणी निश्चितपणाने शब्द देतो की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे जे प्रयोग करत त्यांना आजपर्यंत ज्या पक्षात काम केलं तिथं तो सन्मान मिळाला नाही तो सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देण्याचं काम राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून करेल तेव्हा या ठिकाणी सांगून ज्यांनी त्यांनी पक्षात प्रवेश केला त्या सर्वांचं मनापासून स्वागत करून सांगतो काही